Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये तेरा कोटी पंचाहत्तर लाख ड्रग्जचा साठा जप्त. इतिहासात प्रथमच Ahilyanagar पोलिसांची धडाकेबाज कारवाई. अहिल्यानगरमधील श्रीरामपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थांच्या विरोधात मोठी धडक कारवाई करत तब्बल तेरा कोटी पंचाहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा अल्प्राझोलम अंमली पदार्थ व त्याचा कच्चा माल जप्त केला आहे. ही कारवाई चौदा मे रोजी सायंकाळी पाच वाजता श्रीरामपूर एमआयडीसी परिसरात करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सापळा रचत ही कारवाई केली. दिघी खंडाळा रोडवर एम एच वीस बी टी शून्य नऊ एकावन्न क्रमांकाच्या टाटा एस छोटा हत्ती या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये एकवीस गोण्या आढळून आल्या. झडतीमध्ये खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकोणसत्तर हजार सातशे सदुसष्ट किलो अल्प्राझोलम क्रिस्टल, अंदाजे किंमत सहा कोटी सत्त्याण्णव लाख सदुसष्ट हजार. तेहतीस हजार आठशे सदोतीस किलो कच्चा माल पावडर, किंमत सहा कोटी शहात्तर लाख चौऱ्याहत्तर हजार. टेम्पो वाहन छोटा हत्ती, किंमत एक लाख. एकूण किंमत तेरा कोटी पंचाहत्तर लाख एक्केचाळीस हजार. या कारवाईत मिनीनाथ विष्णू राशीनकर, वयवर्ष अडोतीस, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा Ahilyanagar याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीवरून विश्वनाथ कारभारी शिपनकर, राहणार दौंड, जिल्हा पुणे याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांवर एनडीपीएस कायदा कलम आठ क, बावीस क, एकोणतीस अन्वये गुन्हा नोंदविण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. विशेष पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पीएसआय रोशन निकम आणि इतर कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या कारवाईमुळे श्रीरामपूर परिसरात अंमली पदार्थांच्या अवैध व्यवहाराला मोठा आळा बसणार असून पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.